हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, आपल्या सर्वांचे आयुष्यात एक turning point असं येतो, त्या क्षणातनं आपण बदलून जातो. म्हणजे कोणी असं विचार करायचं कारण नाहीये, नाही बाबा मला येत नाही, मला कळत नाही, मला अमुक नाही, मी गरीब आहे, मी खेडेतला आहे. अहो, असा विचार करायचं ते केरळामधले खेडेतले गरीब घरातले के. आर. नारायणन राष्ट्रपती झाले असते का? रामेश्वरममध्ये पेपर टाकणारा APJ Abdul Kalam मोठा सायंटिस्ट आणि नंतर भारताचे राष्ट्रपती झाले. पंजाबचे खेडे जन्मलेले मनमोहन सिंग इंडियाचे पंतप्रधान झाले. गुजरातमध्ये रेल्वे स्टेशनमध्ये चहा विकणारा मुलगा आज भारताचा पंतप्रधान आहे. फक्त पंतप्रधान नाहीये आणि आपले देशाला आणि पुढे पुढे नेत आहे. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, म्हणजे कोणालाही मी अमुक आहे तमुक आहे म्हणून झालो नाही. किंवा काही मुलं मला म्हणतात, नाही हो मॅडम, सगळे मला कमी लेखतात, मला कोणी हे नाही, मला सारखं रागवतात, अमुक करतात. तुम्हाला एक छोटीशी मी वाचलेली गोष्ट सांगते. एकदा एक माणूस जात होता. जात असताना एक छोटंसं झाड दिसलं त्याला, रोपटं. त्यानं काय केलं, ते रोपटेवर पाय दिला जोरात आणि गेला पुढे. आणि परत तो काही महिन्यांना वर्षांना आला, ते तर रोपटं मोठं झाड झालं होतं आणि फुलं लागली होती त्याला. तसं तर रोपटं म्हणजे झाड आता ते माणसाला म्हणतो, हे घे, किती छान फुलं मिळाली तुला, घे नेऊन ठेव तुझ्या घरात, केवढं सुगंध दरवळेल बघ सगळीकडे. तसं धरती माता म्हणतीये, अहो जाताना त्यांना तुला तुडवला तरी तू त्याला आता एवढी चांगली फुलं देतेस. तसं तर झाड म्हणालं, तुडवल्याशिवाय कोणी मोठं होत नाही, कोणी कोणाला काही बोलला, अमुक झालं म्हणून काही कोणाचं मोठं होणं थांबत नाही. आणि त्यानं मला तुडवलं असेल, पण मी त्याला चांगली अगदी छान वासाची सुगंधी पुष्प देते. हे बघा, आपण हेच शिकायचं आहे. कोणी आपल्याशी कसंही वागू दे, पण आपण कसं वागायचं हे आपण शिकायचं आहे. अहो, फॉर एक्झाम्पल, आपण कित्येक वेळेला आपले बाथरूममधनं आंघोळ केलेलं पाणी बाहेर नारळाचं झाड वगैरे असलं की त्याला सोडतो. खेडेबिडेत ना, आता मोठ्या शहरातलं नाही म्हणत मी, तर झाड तर तुम्ही आंघोळ केलेलं नको तर पाणी घेते, पण तुम्हाला काय देते तर सुंदर चांगले मोठे नारळ देते. हे निसर्गाचं आहे. निसर्गातनं हेच आपण शिकायचं. अहो, आपण एक बी पेरली की ती एक बी आपल्याला किती सगळं देते. आंब्याची तुम्ही एक कोय पुरा एक रोपटं करा तर झाड तुम्हाला किती आंबे देते, लाखो आंबे देते. म्हणजे मला हे काय म्हणायचं आहे, आपण हेच सगळं निसर्गातनं शिकायचं आहे आणि मोठं व्हायचं आहे. कोणी काही म्हटलं म्हणून आपण काही नाराज होऊन तर अभ्यास करायचं सोडायचं, तर काम करायचं सोडायचं, असं करायचं नाही. परवाच एक मुलगी मला म्हणाली, मॅडम मी असं असं करते पण सगळे हसतात हो, माझं काही चांगलं होत नाही. मी पोळ्या केली की एक म्हणते इंडिया गत झाली, एक म्हणते श्रीलंका गत झाली, एक म्हणते अमेरिका, मला अमेरिका मिळाला असं. अहो, तिला सवय नव्हती आतापर्यंत. हां, आता ती पोळ्या करायला लागली, येईल ना हळूहळू. त्यामुळे आपण सुद्धा कमी लेखायचं नाही. ते म्हणणारी बोलणारी माणसं त्यांचे मनाप्रमाणे बोलतात, आपण त्याच्याकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही, बिलकुल नाही लक्ष द्यायचं. आपण आपले ग्रोथकडे लक्ष द्यायचं. मी हेतनं उद्या कसं चांगलं करीन, एवढ्यासाठी मी म्हणते आपण दुसऱ्याशी कंपॅरिझन पण करायचं नाही. ओके, तिला स्वयंपाक करायला छान येतो, मला नाही येत, किंवा मी काळी आहे, ती गोरी आहे, मी उंची नाही आहे मला, असा विचार करायचा का? नाही. कधी तुम्ही स्वतःची तुलना दुसऱ्याबरोबर करायची नाही.
मग तुम्ही म्हणाल, मग तुलना कोणाबरोबर करायची? स्वतःबरोबर करायची. आज मी केलेला स्वयंपाक कालचेपेक्षा चांगला झालेला आहे. आज मी हे ड्रॉइंग काढले, हे ड्रॉइंग कालचेपेक्षा चांगलं झाले, म्हणून मी कंपॅरिझन हे माझ्याबरोबरच करायला पाहिजे. लोक काय म्हणतात, दुसऱ्यांना असं म्हणाला म्हणून सोडून टाकलं, लोक हसतात. अहो, ते हसले तर काय, आपण लक्ष द्यायचं नाहीये. आणि कित्येक वेळेला आपल्याकडे असं आहे, लोकाला नावं ठेवतात, स्वतःकडे बघतात का? नाही. एक म्हण आहे, आपण एक बोट लोकाकडे दाखवलं की बाकीची चार बोटं आपले स्वतःकडे दाखवतात. हे त्या माणसांना नाही लक्षात. आणि उद्या त्यांना वेळ पडली किंवा तुम्ही उद्या मोठे झालात, तुम्ही नाव लौकिक मिळवलात की काय होणार? ती लोक तुमच्याकडे येऊन म्हणणार, मला वाटतच होतं एक ना एक दिवस तू मोठा होणार, असं तीच माणसं बोलतात. हे पण आपण बघितलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही प्रसंगी, कुठल्याही क्षणी आपल्या ग्रोथकडे दुर्लक्ष करायचं नाही. काय म्हणायचं, मी माझा मित्र आहे. अहो, तुम्ही तुमच्याशी बोला. तुम्हाला कधी कधी काही मन मोकळं करायचं असलं तरी आपले गुरुशी बोला, आपले देवाशी बोला, स्वतःशी बोला. बघा, एकदम मन रिकामं होते. आणि सपोर्टर पण तुम्हीच तुमचे सपोर्टर. दुसरा मला सपोर्ट करेल नाही. ह्या जगात कोणी कोणाला सपोर्ट करत नाही. फक्त आई वडील करतात. आई वडिलांशिवाय बाकी कोणालाही तुमची प्रगती झालेली बघवत नाही. तुमच्या सख्ख्या बहिणी असतील, भाऊ असतील, कित्येक वेळा एकात कुठेही ह्याला एक्सेप्शन मिळते, पण नाही ते सहसा नाही. त्यामुळे लोक काय म्हणतात, लोक असं म्हणतात म्हणून मला होत नाही. उलट लोकांनी असं बोललं का नाही, तुम्ही ती गोष्ट अशी घ्यायला पाहिजे, it should be the turning point of your life. हा, तो असं म्हणालाय ना, त्याला मी करूनच दाखवणार. ही जिद्द तुमच्याकडे पाहिजे. आणि ह्याच्यासाठी जरा पेशन्स पण पाहिजे. कुठलीही गोष्ट आज मी शिकली की उद्याला लगेच यायला लागेल असं नाहीये, वेळ लागतो.
हां, अहो, आपल्याला शाळेला कॉलेजला जाऊन सुद्धा किती आपल्याला किती वर्ष घालावी लागतात. मग इन the same way कुठली गोष्ट शिकायला वेळ लागतो आपल्याला, त्यामुळे पेशन्स पाहिजे आणि चिकाटी पाहिजे. परत परत करत जायचं. कुठली गोष्ट तुम्ही 20-25 वेळेला करा, बघा तुमचे सुधारणा होतेच. त्यामुळे कोणी काही म्हटलं, माझं मन दुखलं, तो असं म्हणाला म्हणून मी सोडून टाकलं बघा तेव्हापासून, असं म्हणतात लोक. हे काही बरोबर आहे का? नाही आहे. उलट तो असं म्हणाला ना, त्याला मी करून दाखवते. ही जिद्द पाहिजे. ही जिद्द ज्या दिवशी तुमच्या अंगात निर्माण होईल त्या दिवशी तुमची प्रगती, तुमचं ग्रोथ चालू होईल. बघा तरी करून. Have a good day.